नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की सर्वात आनंदाची बातमी बोलू शकतो आपण ही, कारण की महानगरपालिका, जिल्हा परिषद या दोन सोडून तसे जे इतर वाहन चालक रिलेटेड काही आहेत पोस्ट, त्या सोडून सर्व जी पदभरती आहे ती एम पी एस सीकडे मार्गी लावायचा आता निर्णय हे आयोग सुद्धा घेत आहे आणि तसंच महाराष्ट्र शासन सुद्धा याबद्दल पॉझिटिव्ह आहे. त्याबद्दलच हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि त्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जे आता एक्झाम्स एम पी एस सीकडे पुढे पुढे एक एक एक्झाम्स चाललेल्या आहेत, तर त्याबद्दल आता आपण बघितलेलं पण आहे की जी रेशीम रिलेटेडच्या ज्या आता एक्झाम्स होत्या त्यासुद्धा एम पी एस सीकडे वर्ग करण्यात आलेल्या आहेत. परंतु जे इतर एक्झाम्स आहेत आणि त्याच्याबद्दल खूप मुलांना काय होत होतं की नॉर्मलायझेशनला प्रॉब्लेम होत होता किंवा खूप सफर करायला लागत होतं की लिस्टमध्ये कसे मार्क्स वाढलेत माहीत नाही, नाव कसं आले माहीत नाही, एक्झाम्समध्ये सेंटरला खूप प्रॉब्लेम होत होता. काही प्रमाणामध्ये T C S I B P एसकडून होत होतं. तर आता टी सी एस आणि I B P एसचा जो करार आहे ती डेटसुद्धा संपत आलेली आहे आणि प्लस एम पी एस सीकडे कशा प्रकारे वर्ग करण्यात येणार आहे तर याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर जो पार्ट आहे तर याबद्दलच आपण डिटेलमध्ये बघूया. पण जे आता येणाऱ्या एक्झाम्स आहेत आणि जे सरळ सेवे जो एम पी एस सीचा जो सिलेबस आहे त्या रिलेटेडच जो आहे, त्यानंतर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जी केचा टी सी एस आणि I B P एसनुसार, तर याद्वारे ही जी बॅच आहे त्या कंडक्ट करण्यात आलेल्या आहेत. आणि जो आता तुम्हालाही माहिती आहे जो जी एसचा पार्ट आहे जो आपण इतर एक्झाम्सला करतोय तो सेम एक्झाम्सला आपल्या ज्या सरळ सेवेच्या बॅचला आहे तर त्या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तशा प्रकारे डिझाईन करण्यात आलेला आहे. तर ही जी बॅच असणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला नोटसुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील आणि जो सर्वात इम्पॉर्टंट असणार आहे तो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड स्वरूपामध्ये असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट अवेलेबल आहेत या बॅचमध्ये आहेत. आणि त्यानंतर सपोज तुम्हाला बॅच नको आहे तर सेपरेट टेस्टसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव असणार आहे आणि ती वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. तर या रिलेटेडच काही डाऊट असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे इन्फिनिटीचा आपला नंबर आहे eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा जे आपलं डा ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं. ठीक आहे, तर या रिलेटेड ही बॅच असणार आहे आणि यामध्ये तुमचा सर्व सिलेबस इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. तर जे अपडेट आहे त्याबद्दल आपण बघूया की आता हे जे अपडेट आहे ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं आहे. तर आधी पण आपण बघितलेलं ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये की आपण पूर्ण त्या गोष्टींचा पाठपुरावा घेतो की एक्झाम कशा प्रकारे कंडक्ट केली जाणार आहे, किती तारखेपर्यंत आहे. तर जो टी सी एस आणि I B P एसचा आहे तो आता हा नोव्हेंबर मंथ चालू आहे, डिसेंबरला टी सी एसचा जो कालावधी दिलेला आहे तो संपत आहे आणि I B P एसचा सुद्धा संपत आहे. तर तो जो कॉन्ट्रॅक्ट बेस होता तो संपत आहे आणि मग त्याच्यामध्ये आता एक्सटेंडबद्दल शासन तर पॉझिटिव्ह नाही आहे, ते शासन एम पी एस सीकडे वर्ग करण्यात येणार आहे. ही जी माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा बैठकीमध्ये ते मंजूर केलेलं की जी आता एक्झाम्स येणाऱ्या आहेत त्या एम पी एस सीकडे कंडक्ट करणार आहेत. तसंच M P S C सुद्धा केरळ आयोगाकडे गेलेलं आणि त्यांनी त्याच्यावरती केस स्टडी केलं की प्रॉपर एक्झाम्स कशा कंडक्ट करायच्या आहेत किंवा एम पी एस सीच्या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे आहे, तर याबद्दल सर्व शासन आयोग सर्व पॉझिटिव्ह आहे. तर हे जे प्रसिद्धी पत्रक आहे ते मंत्रालयाद्वारे आपल्याला निर्देशित करण्यात आलेलं आहे, तर ते आपण एकदा बघूया. ठीक आहे, आपला दिनांकाच्या ऑनलाईन माहिती अधिकार अधिनियमाअंतर्गत हा अर्ज पाठवण्यात आलेला. तर इथे बघा, मुख्यमंत्री महा महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार महाराष्ट्र शासनातील सर्व वर्ग अ ते वर्ग क यापर्यंतची दोन हजार सव्वीस पासूनची जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पदे जी आहेत ती भरण्याची घोषणा केली व त्या संदर्भात जी आर सुद्धा आला आणि त्यांनी यावर काम करण्यासाठी एक समिती सुद्धा नेमली, ते आता आपण बघितलं. त्यानंतर केरळ आयोगाच्या धर्तीवर सुद्धा एम पी एस सीने सुद्धा त्यावर केस स्टडी केलेली आहे. समितीने कोणकोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केले आहेत व केली जाणार आहेत याची आम्हाला पूर्ण शाश्वती किंवा महा पुरोगामी किंवा महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश असेल की नाही याबद्दल निर्देशित करावे, यासाठी तो आर टी आय फाईल करण्यात आला होता. तर इथे बघा, याबाबत नमूद करण्यात येते की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस अनुसार राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब म्हणजे जी नॉन गॅझेटेडची जी अराजपत्रित पदे असणार आहेत, गट क वाहन चालक वगळून पर्यायांची सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मग कोणती पदे असणार आहेत? गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक ही पद सर्व पदे सोडून इतर सर्व पदभरती कोणाकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणार आहे. मग गट ब अराजपत्रित वगळून म्हणजे S T I S O नाही का, त्याची पदभरती तर ऑलरेडी एम पी एस सी घेत आहे. ठीक आहे, तर ज्या सरळ सेवा अंतर्गत गट ब अराजपत्रित आहेत त्यांची जी पदभरती असणार आहे ते आता एम पी एस सी कडे वर्ग करण्यात आलेली आहे. मग आता जसं की वैद्यकीय अधिकारी आहे ते राजपत्रितचं आहे, तर मग त्याबद्दलचं डिटेल नोटिफिकेशन नाही आणि त्याबद्दलची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती सुद्धा काल परवा झालेला आहे. त्याबद्दलचं नोटिफाईंग करून की वैद्यकीय अधिकारी गट अ जे क्लास वनचे चौदाशे चाळीस पदे आहेत तर ती सरळ सेवा अंतर्गत करणार आहेत, पण त्यामध्ये एक्झाम्स आहे का डिरेक्टली इंटरव्ह्यू ते आयोगाने अजून डिक्लेअर केलेलं नाहीये. पण मग जे अराजपत्रित आणि गट क ही पदे वगळून सर्व पदे एम पी एस सी कडे जाणार आहेत. सर्व प्रशासकीय विभागांच्या संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व संवर्गाची येणार आहेत. मग आता सर्व डिपार्टमेंट जेवढे पण एक्झाम्स आहेत आपण दिलेत, मृदा व जलसंधारण, इतर विभाग, डब्ल्यू सी डी, महा जेवढ्या पण महानगर आरोग्य विभागाच्या आहेत त्या रिलेटेड सर्व एक्झाम्स या काय होणार आहेत, एम पी एस सी कडे जाणार आहेत. सदर पदे सरळ सेवेने भरण्यासाठी या पदांच्या संवर्गाच्या वर्गीकरणाची कार्यवाही चालू आहे.
तथापि सदर पदांमध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदांमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. तर मग ही जी पदभरती असणार आहे ती महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे कोणाकडे देणार आहेत? सरळ सेवेमध्ये असणार आहेत, परंतु ते एम पी एस सी कडे दिली जाणार नाहीयेत. हे आतापर्यंत त्यांनी निश्चित केलेलं आहे आतापर्यंतच्या जी आर नुसार. ठीक आहे. त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग याअंतर्गत हे दाखल करण्यात येत आहे. तर त्याआधीही आपण बघितलं की एक्झामचा जो कालावधी आहे तो संपत आलेला आहे. त्यानंतर ही एक्झाम्स आहे, तर आता त्यांचा जो टाइम ड्युरेशन आहे T C S I B P एसचा, त्यानंतर एम पी एस सीकडे वर्ग करण्यात येईल. त्यासाठी समिती नेमा, समितीसुद्धा नेमलेली आहे. तर याबद्दल आयोगसुद्धा पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे लवकरच आपल्याला अपडेट बघायला मिळेल की ज्या एक्झाम्स आहेत त्या M P S C through conduct केल्या जाणार आहेत, ज्या जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आहेत, कारण की डिसेंबर दोन हजार पंचवीसला तो कॉन्ट्रॅक्ट संपत आहे. तर अशाच माहिती जाणून घ्यायच्या आहेत. आणि जर तुमचा आता ह्याच्यातून थोडंफार काही स्ट्रेस कमी होत असेल, जर तुमचा एम पी एस सीवर ट्रस्ट असेल as compare to T C S आणि I B P एसचे जे रिझल्ट्स आहेत त्याच्यावरती, तर त्या, त्या विद्यार्थ्यांसाठी एम पी एस सीकडे वर्ग केली जाते, तर लालफीतशाही होणार नाही असा विचाराने जर असाल तर पॉझिटिव्हली घ्या. आणि चांगलं आहे की तुम्हाला एक ट्रान्सपरन्सी मिळेल, जसं की आपल्याला S T I, A S O आणि बाकी पदांबद्दल बघायला मिळते. तर त्यामुळे इथे सुद्धा ट्रान्सपरन्सी राहील अशी अपेक्षा आपण करू. एम पी एस सी याबद्दल चांगलं काम करेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी हे काय होतील, पास होतील अशी अपेक्षा गृहीत धरू आपण की एम पी एस सीच्या या कामगिरीमुळे आणि लवकरात लवकर आयोगाने जे रिझल्ट्स लावायची जे प्रोसेस केली जाईल त्याद्वारे हे रिझल्ट्स आपल्याला लवकरच एम पी एस सी मार्फत बघायला मिळतील अशी अपेक्षा करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. Thank you.